पाच एप्रिलच्या अगोदर तुम्ही तुमचा कांदा झाकून ठेवा, कारण की राज्यामध्ये सहा सात आठ दरम्यान परत एक अवकाळीचा पाऊस असणार आहे, पण तो ह्या पावसापेक्षा थोडं त्याचं प्रमाण जास्त असणार आहे म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा. त्याचा मेसेज नंतर देण्यात येईल, पण परंतु शेतकऱ्यांनी एक माहीत असावं म्हणून राज्यात पाच एप्रिलच्या अगोदर तुम्ही तुमचा कांदा झाकून ठेवा, हे देखील सगळ्यांना लक्षात घ्यायचं. पण आता महाराष्ट्रात देखील एक दोन दहा बारा ठिकाणी सुद्धा पाऊस येऊ शकतो अवकाळीचा, सर्वदूर नाही म्हणून एवढा घाबरायची काही कारण नाही. मध्य महाराष्ट्रात देखील पाऊस येणार आहे, विखुरलेल्या स्वरूपाचा असणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी देखील लक्षात घ्यायचं की परभणी जिल्हा झाला, बीड जिल्हा झालं, उस्मानाबाद तसेच नंतर लातूर जिल्ह्यामध्ये सर्वदूर पडणार नाही, जिल्ह्यात उगा दहा बारा एखाद्या दहा बारा ठिकाणी पाऊस पडेल म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पूर्व विदर्भात आणि पश्चिम विदर्भात थोडं पावसाचं प्रमाण जास्त राहणार आहे, पण खास करून पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांनी ज्यांचा कांदा काढणी चालू त्यांनी थोडं काळजी घ्यायची, कारण की पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्ये जिल्ह्यामध्ये थोडं जास्त प्रमाणात पावसाचं अवकाळी पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात हा सर्वदूर म्हणजे सर्वदूर पाऊस पडणारच नाही, फक्त विखुरलेल्या स्वरूपात आहे म्हणून अंदाज लक्षात घ्या. पण तरी सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, आता नेमका आता कांदा काढणी चालू होणार आहे म्हणून शेतकऱ्यांनी काय करायचं, आता हे मार्च मार्च महिना म्हणजे आता मार्च एंड आहे, म्हणजे बँकेचं मार्च एंड असते म्हणून हे लक्षात घेतलं. पण आता जे एप्रिल महिना लागेल तर ज्यांचा कांदा काढणी चालू आहे तर त्या शेतकऱ्यांनी काय करा, पाच एप्रिलच्या अगोदर तुम्ही तुमचा कांदा झाकून ठेवा, कारण की राज्यामध्ये सहा सात आठ दरम्यान परत एक अवकाळीचा पाऊस असणार आहे, पण तो ह्या पावसापेक्षा थोडं त्याचं प्रमाण जास्त असणार आहे म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा. त्याचा मेसेज नंतर देण्यात येईल, पण परंतु शेतकऱ्यांनी एक माहीत असावं म्हणून राज्यात पाच एप्रिलच्या अगोदर तुम्ही तुमचा कांदा झाकून ठेवा, हे देखील सगळ्यांना लक्षात घ्यायचं.
राज्यामध्ये सहा एप्रिल, सात एप्रिल आणि आठ एप्रिल दरम्यान परत पावसाची शक्यता आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी विदर्भ आणि मराठवाड्यासाठी खास करून शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. आणि तसेच कोकणपट्टीच्या आंबादा आंबेवाले जे बाग बगीचावाले शेतकऱ्यांनी त्यांनी देखील हा अंदाज लक्षात घ्यायचा. कोकणपट्टीच्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्या, सहा सात आठ दरम्यान तुम्ही तुमच्या आंब्याची काळजी घ्या. त्या त्याच्यानंतर नगर जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी आपण आपला कांदा सहा तारखेच्या आत काढून घ्या, नसता झाकून ठेवा, कारण की नगर जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे, त्याच्यानंतर उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे, लातूरला पडणार आहे, नांदेडला पडणार आहे, परभणीला पडणार आहे, बीडला पड पडणार आहे, त्याच्यानंतर जालन्याला पडणार आहे, संभाजीनगरला पडणार आहे, जळगावला पडणार आहे, बुलढाण्याला पडणार आहे, अकोला अकोल्याकडे पाऊस असणार आहे. त्याच्यानंतर अमरावती, वर्धा, नागपूर, यवतमाळ, चंद्रपूर, नांदेड जिल्हा म्हणजे ह्या भागामध्ये पाऊस पडणार आहे. म्हणून विदर्भ मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि आपण आपल्या गावाचं म्हणजे सहा तारखेच्या आत तुम्ही जसा गहू आलेला असेल म्हणजे वा काढणीस आले तर गहू काढून घ्यावा. त्याच्यानंतर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो नऊ नऊच्या नंतर म्हणजे हा सात आठ नऊ पर्यंत पाऊस राहणार आहे. त्याच्यानंतर परत आणखीन एक अंदाज लक्षात घ्या आणि परत चौदा एप्रिल, पंधरा एप्रिल, सोळा एप्रिल, सतरा एप्रिल दरम्यान परत राज्यामध्ये पावसाचं विदर्भ मराठवाड्यात पावसाचं वातावरण तयार होणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यावा आणि आपण आपल्या पिकाची काळजी घ्यावी. तर अचानक जर बदल झाला वातावरणात लगेच एक मेसेज दिला जाईल आणि माझ्या विदर्भ आणि मराठवाड्यातल्या कोरडवाहू शेतकऱ्याचं मात्र गव्हाचं, हरभऱ्याचं, कांद्याचं, मकाचं कोणत्याही पिकाचं नुकसान होऊ देणार नाही.